मी एका मैदानात दोन कुस्त्या करणारा पैलवान आहे. सांगली लोकसभा निवडणुकीच्या मैदानात दोन कुस्त्या झाल्या तर चांगलेच आहे, असं वक्तव्य भाजपचे उमेदवार खासदार संजय पाटील यांनी केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत दिनांक 18 रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे, असेही पाटील यांनी सांगितले.
आमच्या पैलवानांनी सांगितलं ना, नेहरूंनी कधीतरी विमान उतरवलं होतं इथं, पैलवानांनी सांगितलं होतं.
बरं, आता उतरेल का निवडणुकीत तुमच्या विजयानंतर उतरेल कसं?
नाही, उतरेल उतरेल, मागणं हा अधिकार नाही.
नाही, त्यांनी सांगितलं.
काँग्रेस पक्षाचे सगळे नेते, मग त्यामध्ये विश्वजित कदम असतील, विशाल पाटील स्वतःसाठी मागताना हे बरोबर असणारी पृथ्वीराज पाटील असतील, आमच्या जयश्री वहिनी आहेत आणि विक्रम दादा, अशी सगळी मंडळी मागत होती. मागणं हा काही गुन्हा नाही, पण एवढ्या टोकाला येऊन लगेच अशी टीका करणं उचित नव्हतं. शेवट हा प्रश्न सामंजस्य सुटणार आहे अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका असते.
तुमची कोणत्या पैलवानाबरोबर लढत होईल असं वाटतं?
पैलवान तर तुमच्या पुढे आता डिक्लेअर करून गेलेत ते.
समरे मैदानात
माझं म्हणणं असं आहे की मैदान एक आहे आणि एका मैदानात दोन कुस्त्या करणारा मी पैलवान आहे, तर दुसऱ्या पैलवानांनाही माझी त्या निमित्तानं विनंती आहे की आपण सगळे आजमावूया, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण हे कुस्त्या करूया. एकाच मैदानात दोन कुस्त्या झाल्या तर चांगलं आहे.
पण तुम्हाला वाटतंय विजय हा तुमचाच असणार?
नुरा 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 नाही पण ते नुरा कुस्ती होईल असं म्हणाले.
नाही नाही, नुरा बिरा काय नाही, ते कुस्ती कुस्ती असते. पैलवान आमचा तसा चंद्रहार पैलवान हा महाराष्ट्र केसरी पैलवान आहे, त्यामुळे नुरा कुस्ती बिस्ती करणारा पैलवान नव्हे ते पण.
दुसरे पैलवान आले तर तुम्हाला आवडते मैदानात?
हो हो, मी म्हणतोय ना, मग त्यांना विनंती केली की मी, म्हणजे आव्हान नाही, विनंती करतोय मी नेत्यांना, या आपण एका मैदानात कुस्त्या होतील.
बर,
जिल्ह्यात अशी चर्चा आहे की संजय काकाची दरवेळची निवडणूक प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सोपी होते किंवा केली जाते, यामागचं औषध काय आहे?
काय रामबाण?
रामबाण इलाज काय आहे तर प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद आणि जनतेचा आशीर्वाद, तेच आहे, दुसरं काय. अतिशय प्रामाणिकपणानं काम करतोय.
संजय काका पाटील यांच्या या इशाऱ्याला विशाल पाटील यांनी उत्तर दिले, मी लंगोट बांधून तयार आहे. खासदार संजय पाटील आपली कवचकुंडले काढून मैदानात यायला तयार आहेत का, असे आव्हान विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिले.
नाही, अभिनंदन आहे. त्यांनी मला आव्हान दिलं ह्याबद्दलही मी लवकरच बोलणार आहे. आणि त्यांनी तसं त्यांचं म्हणणं असेल, एवढी त्यांची ताकद आहे आणि त्यांचं खूप काम जोरात आहे, तर त्यांनीही जो तो पक्षाचा कवच अंगावर घालून पुढे लढायला यायचं म्हणतात, त्यांनी तो कवच बाजूला सरकावा, मीही सरकवतो आणि खरी पैलवानकीची कुस्ती ही समोर समोर होऊ दे, ही तयारी आम्ही दाखवतो. पण ते जे करणार नाहीत, कुणाच्या तरी आड बसून कुठल्या तरी फेक अजेंडा, फसवणूक, जातीवाद, धर्मात लढाई करून, वाद करून असल्या मुद्द्यांवर निवडणूक लढवायला पुढे येत असताना त्यांनी असल्या चर्चा करू नयेत. त्यांची धाडस असेल तर बोलावं, नाहीतर तो विषय आपण बाजूला ठेवू. हे पहा, मी तेच सांगितलं की मी तसं आव्हान दिलं नाही. मी काय म्हटलो, ते अशी गोष्टी करतात, मी असे कर, येऊ दे येऊ दे. त्यांनी पण आधी येऊन दाखवू दे, एकटं कवच काढून चड्डी घालून. मी पण लंगोट बांधून तयार आहे, पण नसताना कशाला नाही ती चर्चा करायची. ती चर्चाच महत्वाची नाही ना. त्यांनी तसं बोलत नाही तर मी पण बोलत नाही. बोलले तर बघू.
सांगलीच्या खासदार.